हाय मित्रांनो, welcome to my vlog. तर आज आम्ही एका प्राचीन मंदिरला जाणार आहे नांदेडमधल्या. तर चला तुम्हाला दाखवता. सोबत चिकू येणार आहे आणि हमेशासारखं आप्पा. तर चला भेटूया.
चला.
चलो.
चलो मित्रों, आ गए हमारे रुपेश भाई.
आणखी बोलते खाली खाली.
तर मित्रांनो, आपण आता हे ढाकणी मार्ग जाणार आहे रत्नेश्वरीला. देवीचे दर्शन वगैरे करूता आणि तुम्हाला पूर्ण माहिती देता रत्नेश्वरीची. आता हे ढाकणी मार्ग आहे, ते बघा तिकडे मंदिर दिसत आहे आपल्याला. तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर
हे बघा, हे बघा, बिबट्या बघा, हे बघा, गेला बघा.
खाली एक अन्नपूर्णा माता देवीचं मंदिर आहे. आम्ही आता वरी देवीच्या मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आता आपण खाली जाणार आहे. या साईडला आहे बघा मंदिर, बघू शकता तुम्ही. इथं पाटी लावलेली आहे. तर वरी जाऊन आल्यानंतर आता आपण खाली मंदिराला पण येणार आहोत. तर चला वरी जाऊया अगोदर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराच्या आत जाण्यासाठी एक सुंदर असे प्रवेशद्वार आहे. मंदिराच्या आत जाण्या अगोदर आपण दर्शन करून घ्या रहस्यमय असे एका कुंडाचे. कुंडाचे रहस्य असे आहे की जे कोणी या कुंडामध्ये आंघोळ करेन त्याचे कुष्ठरोग व त्वचा रोग दूर होतील. कुंडाचे दर्शन केल्यानंतर आम्ही पायऱ्याने निघालो वरी मंदिराकडे. हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्राचीन असे हे मंदिर पूर्ण दगडाच्या बांधकामामध्ये बांधलेलं आहे. मंदिराचे बांधकाम बघता बघता आम्ही दर्शन रांगेमध्ये लागलो व अवघ्या 5 मिनिटांमध्ये आमचे दर्शन झाले. खूप छान मूर्ती होती देवीची व खूप छान वाटलं दर्शन करून.
सासरवासी सुरू होते पहिले.
अच्छा.
ते पहिले जी लहानपणापासून भक्त होते महादेवाचे. त्याची अशी कहाणी आहे.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झाले आमचं आणि आजोबांनी आम्हाला एक खूप छान कहाणी सांगलेली आहे रत्नेश्वरी मंदिराची. तर आता आम्ही इथून आता वरी जाणार आहे. वरी एक महादेवाचं मंदिर आहे खूप छान, तर तिथले तुम्हाला दर्शन करू घालणार आहे. सोबत आमच्या दोघं राहणार आहे, दोघं हमेशासारखं. तर वरी जाताना तुम्हाला पूर्ण ट्रॅकिंग दाखवतो. खूप छान आहे जागा.
अरे विनोद,
तिकडे विनोद दिसला आहे.
चित्तू भाई, बिबट्या भाई.
<laughs> तर मित्रांनो, इथं काल परवा एक न्यूज आली की इथं बिबट्या दिसलाय काही नागरिकांना वडेपुरीमधल्या. तर सगळ्यांनी सावध राहा आणि आपली आपली सुरक्षा ठेवा, लहान मुलांना घरात ठेवा. तर बिबट्या संध्याकाळी सगळ्यांना म्हणजे हमला करतो, दिवसा त्याचा काही भीती नाही. तर थोडं जपून राहा वडेपुरीकरांना, हीच माझी विनंती आहे. तर चला निघूया आता वरच्या मंदिराकडे. तर मित्रांनो बघा किती छान रस्ता आहे वरी मंदिराकडे जाण्यासाठी. ट्रॅकिंग एकदम छान रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. तर इथून एक 1.5 किलोमीटर चला जाण्याचं आपल्याला, 1.5 ते 2 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटरमध्ये मंदिर आहे. तर तुम्हाला वरचं मंदिर दाखवतो.
तर मित्रांनो, वरच्या महादेवाचे दर्शन झालेत आमचे. तर आता आम्ही इथून आता निघणार आहे खाली. तर वरी फोटो वगैरे क्लिक केले आम्ही खूप, तर ते इंस्टाला पोस्ट करणार आहे चिकू आणि आप्पा, नंतर चेक करा तुम्ही. आता इथून आम्ही जाणार आहे स्टार्टिंगला, व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला दाखवेल तर आम्ही अन्नपूर्णा माता देवीचं मंदिर.
आप्पा साहेब.
तर तुम्हाला तर त्या मंदिराला नेणार आहोत आपण. तर चला निघूया तिकडे.
झाड पडले आड झाड.
आता आम्ही चाललोय चलत चलत खाली.
झाड पडलं इथं.
तर मित्रांनो, चला आपण अन्नपूर्णा माता देवीच्या मंदिराला जाऊन भेटूया तुम्हाला. ते पण मंदिर तुम्हाला पूर्ण दाखवूया.
बाय.
बाय.
चला भेटूया आता आपण खालच्या मंदिरला. आता आपण इथे निघालेले आहोत. चला आपा बोल काय दोन शब्द.
तर दोन शब्द.
आता रुपेश भाऊ बोलणार आहे, बोला.
दोन शब्द. तर चला आपण निघूया आता खालच्या मंदिराकडे, अन्नपूर्णा माता मंदिराकडे. ते तर मंदिर खूप छान आहे आणि त्या मंदिराचं ट्रस्ट रेणुका माता मंदिर गाडीपुरा, त्या मंदिराचा ट्रस्ट बांधलेलं आहे ते मंदिर.
हे का हसाले?
हसायसारखं काय होतं रे, चॉप चॉप मारू का एक. तर चला आपण जाऊया आता खाली.
चला.
खूप छान वाटलं मंदिराला भेट देऊन. तुम्ही पण भेट द्या नक्की एकदा, एकदम छान मंदिर आहे.
सांगा कसं वाटलं तुम्हाला पण.
चला मित्रांनो, आपण आले आता अन्नपूर्णा माता देवीच्या मंदिरापाशी.
गेला.
कोणी व्हिडिओ समोर सांग.
चला इथून आता आपल्याला चढायचे वरी. खूप छान मंदिर आहे. हे बघ चिकू, किती थंड राहते, किती उन्हामध्ये राहा हे थंड लागते.
कसं काय थंड लागते मग?
बघ तू पाय ठेव सर.
ते पांढरं.
हा.
कलर मुळे.
मित्रांनो, तर तुम्हाला रत्नेश्वरी देवीचं मंदिर कसं वाटलं काय नाही कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आमचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक फॉलो शेअर नक्की करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
आणि तर भेटूया अशाच एक नवीन ब्लॉग सोबत. तर चला तोपर्यंत बाय.